पुढची आणखी एक महत्त्वाची बातमी पाहूया. Pune पोलिसांनी Sambhaji Bhide यांना नोटीस बजावलेली आहे. आज पालखीला मानवंदना करताना कायदा आणि सुव्यवस्था भंग होणार नाही याची काळजी घ्या, ते निर्माण करणारी भाषणं आज करू नका अशा सूचना पोलिसांनी संभाजी भिडेंना केलेल्या आहेत. संत तुकाराम महाराजांच्या पालखीला Sambhaji Bhide यांचे धारकरी मानवंदना देणारे दरवर्षी पालखी सोहळा पुण्यात आल्यावर शिवप्रतिष्ठानचे धारकरी ही मानवंदना देत असतात. यापूर्वी भिडे गुरुजी समर्थकांनी भिडे गुरुजी समर्थकांनी वारीत शस्त्र आणले होते, त्यावरून वाद झाला होता. त्यामुळे यावेळी संभाजी भिडेंना पोलिसांनी नोटीस बजावलेली आहे. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, पोलिसांनी संभाजी भिडेंना नोटीस बजावली आहे, तीही पालखी आज दोन्ही पालख्या पुण्यात असताना, काय अधिक माहिती?
हो, आणि बहुधा दरवर्षी म्हणजे ते शस्त्राची घटना घडल्यानंतर त्यांनी वादग्रस्त वक्तव्य करू नये अशा आशयाची नोटीस Pune पोलिसांकडून बजावली जात होती. थोड्या वेळात आपल्याकडे एक व्हिडिओ येईल ज्याच्यामध्ये असं म्हटलं जात आहे की Sambhaji Bhide हे असं म्हणालेत की आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालं आहे त्याबद्दल त्यांचं एक वादग्रस्त वक्तव्य या नोटीसीनंतर पण त्यांनी केल्याची माहिती मिळते आहे. पण तुर्तास Pune पोलिसांनी दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे म्हणजे त्या शस्त्राची घटना घडल्यापासून Sambhaji Bhide यांना नोटीस बजावली होती की आज पालखीला मानवंदना करत असताना कायदा आणि सुव्यवस्था भंग होणार नाही याची काळजी घ्या, ते निर्माण करणारी भाषणं करू नका. आणि आपल्याला माहिती की संत तुकाराम महाराजांच्या पालखीला Sambhaji Bhide यांची धारकरी मानवंदना देत असतात. दरवर्षी पालखी सोहळा पुण्यात आल्यावर शिवप्रतिष्ठानची धारकरी मानवंदना देतात आणि हा सगळा सोहळा हा बऱ्याच वेळेला माध्यमात लाईव्ह प्रसारित होतो आणि त्यानंतर जी भाषणं होतात त्या भाषणावरून तीन चार वर्ष तरी किमान वेगवेगळ्या पद्धतीच्या मुद्द्यावरून वाद निर्माण झालेला आहे, तो टाळा अशा पद्धतीची सूचना पोलिसांना केलेली होती.
हम्म धन्यवाद राहुल आपण दिलेल्या या माहितीबद्दल.